आपल्याला माहीत असेल की 1.5 महिन्यापूर्वी याच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये मी, चंद्रकांत हजारे व अनिलजी गोयकर, आम्ही दोघांनी या ठिकाणी धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी व ते किल्लारीचं बोगस प्रमाणपत्र रद्द करावं ही न्याय मागणी आहे. कारण की त्या त्या प्रमाणपत्रावर समितीनेच, जात पडताळ समितीनेच ताशेरे ओढले होते की बोगस म्हणून, परंतु जाणीवपूर्वक ते रद्द करत नाहीत आणि जाणीवपूर्वक कितीतरी वर्षाची ही मागणी आहे की अंमलबजावणी करा. घटनेमध्ये असतानाही कुठेतरी धनगड आणि धनगर ह्या शब्दाचा खेळ करून या समाजाला त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलंय, म्हणजे जाणीवपूर्वक वंचित ठेवलंय. याची जाणीव आता समाजाला झालेली आहे. खरं तर आम्ही तर कालच अल्टिमेट दिलंय सरकारला की आम्ही 48 तासानंतर पाणी पिणार नव्हतो, पिणार नाही. परंतु आज बऱ्याच जणांचे जे माता भगिनी असतील, आज ग्रामीण भागातील अनेक माता भगिनी या ठिकाणी त्यांनी भेट दिली उपोषणस्थळी आणि त्यांनी आमची अवस्था पाहिली. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं सर्वांना की माझा BP हाय आहे, पोटामध्ये त्रास होतोय, कधीही डोक्यामध्ये जास्त BP झाल्यामुळं रक्तस्राव होऊ शकतो आणि जीवाला धोका आहे, असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर अनेक समाज बांधवांना, माता भगिनींना ते वाईट वाटलं आणि त्यांनी विनंती केली की किमान आपण उपोषण करा, परंतु थोडं एक सलाईन लावून घ्या, अशक्तपणा भरपूर झालेला आहे आणि कदाचित आमची भूमिका 1-2 दिवसामध्ये बदलेलही, कारण की संभाजीनगरलाही जाणे फार महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी आमचे काही समाज बांधव त्या ठिकाणी बसलेले आहेत त्या जात पडताळणी कार्यालयाच्या तिथं. तर माझी विनंती की संभाजीनगर किंवा त्या परिसरातील जे कोणी बांधव आहेत, आपण त्या ठिकाणी तात्काळ जावं आणि त्या आपल्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मदत होईल असं करावं. सर्वांनी या ठिकाणी उठाव मोठ्या प्रमाणात घेणं गरजेचं आहे, कारण की लवकरच या ठिकाणी आचारसंहिता लागेल. शेवटी सरकार तर खोटं आश्वासन देत आहे. आमच्याही 2-3 वेळेस सुरुवातीला मीटिंग मुख्यमंत्र्यासोबत, त्यांच्या मंत्रिमंडळासोबत झालेल्या आहेत, परंतु ते निर्णय मात्र घेत नाहीत. आम्ही फक्त एक एक पाऊल पुढे उचलतोय असं सांगितलं जातंय आणि फार म्हणजे बनवाबनवी या ठिकाणी राज्यामध्ये चालू आहे. आम्ही संविधानिक हक्कासाठी या ठिकाणी लढतोय, तो आमचा हक्क आहे. आमचे आदिवासी बांधवांनाही इतर जे आहेत त्यांना विनंती, विनाकारण आपण या ठिकाणी विरोध करू नका. आमचा आणि तुमचा विरोध असण्याचं काहीच कारण नाही, कारण की ज्या 47 जाती आहेत, जमाती आहेत STच्या, त्याच्यामध्ये 36 नंबरला ते आम्ही आहेत, हे तुम्हालाही जाणीव आहे किंवा तुम्ही त्याचा अभ्यास करा. उगा विरोधाला विरोध करू नका. जे काही आदिवासीचे नेते आहेत ते स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या राजकारणापोटी आम्हाला विरोध करत आहेत, याची जाणीव आम्हाला झालेली आहे. जसं तुमच्याकडे तुम्हाला वाटतंय तसं आमची संख्या भरपूर आहे, म्हणजे आम्ही बऱ्याच जणाला निवडणुकामध्ये पालथं उताणं करू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे असं काही आम्हाला तुम्हाला काही जास्त देण्याचं कारण नाही. आमचा संविधानिक अधिकार आहे, तो आम्हाला द्या, ते तुमच्याच हातात आहे, सत्ताधारी तुम्ही आहेत. आणि विरोधकांनी हा प्रश्न लावून धरावा अशी मी विनंती सर्व विरोधकांना करतोय. सर्व समाजाने एकत्रितपणे हा लढा देण्याची गरज आहे. सर्वसामान्य लोक पुढे येत आहेत, पण जे बऱ्यापैकी आहेत ते मात्र पुढे येत नाहीत, ह्याचं दुर्दैव आम्हाला वाटतंय. पुन्हा एकदा आवाहन करतो की याची तात्काळ अंमलबजावणी करावी, नसता हा समाज आता पेटून उठलेला आहे. कधी काय कुठला उद्रेक होईल हे सांगता येत नाही. आम्ही तर आमच्या जीवाची कुठलीही पर्वा करणार नाही. आज शरीर आमचं एकदम क्षीण होत चाललेलं आहे, थकलेलं आहे, याचं हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं, एवढंच मी तुम्हाला सांगतो.